माजी महापौर विवेक कांबळे यांना आदरांजली वाहण्यासाठी मिरजेत शोकसभा. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्यासहित सर्वपक्षीय नेते उपस्थित राहणार. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर कालकथित विवेकरावजी आप्पा कांबळे यांचे नुकतेच निधन झाले. त्यांच्या स्मृतीस आदरांजली वाहण्यासाठी 22 डिसेंबर 2023 रोजी मिरजेतील बालगंधर्व नाट्य मंदिर येथे सकाळी 11 वाजता शोकसभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या शोकसभेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय व सबलीकरण राज्यमंत्री रामदासजी आठवले यांच्यासहित सर्वपक्षीय नेते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती माजी स्थायी समिती सभापती जगन्नाथ ठोकळे यांनी दिली. या शोकसभेस कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे, खासदार संजय काका पाटील, आरपीआयचे प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, उद्योजक CR Sanglikar, भाजपाचे नेते शेखर इनामदार, भाजपा नेते मोहन वनखंडे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, भाजपाचे नेते पृथ्वीराज पवार, सुनील सर्वगोड, विनोद निकाळजे, परशुराम वाडेकर, अशोक बापू गायकवाड, उत्तम कांबळे यांच्यासहित सर्वपक्षीय नेते आणि सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मिरजमधील महात्मा फुले चौकात कालकथित विवेक कांबळे यांचा पुतळा बसवण्यात यावा, तसेच मिरज कृष्णाघाट रस्त्यावर रेल्वे मार्गावर झालेल्या नवीन उड्डाणपुलास विवेक कांबळे यांचे नाव देण्यात यावं, अशी मागणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे करण्यात येणार आहे, अशी माहिती रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संघटन सचिव जगन्नाथ दादा ठोकळे यांनी मिरज गेस्ट हाऊस येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी खरात, जिल्हा कार्याध्यक्ष संजयजी कांबळे, शहर जिल्हाध्यक्ष पोपटभाऊ कांबळे, मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, अरुण आठवले, नाना वाघमारे, प्रवीण धेंडे, मिलिंद मेटकरी, राम ससाने, नवनीत लोंढे, विशाल वाघमारे, डॉक्टर रविकुमार गवई, संजय कांबळे, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, विशाल तिरमारे, बाळासाहेब झेंडे, दिनकर धेंडे, सुमित कांबळे, विशाल काटे, दिनेश चव्हाण, सौ कल्पना गवई, रमेश गवई, गोट्या कांबळे हे उपस्थित होते. Hirkani News करिता संपादक डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.